एकनाथ दादा, मंचावरील सर्व शिवसेनेचे
बरं. राजू,
जिल्हा पातळीवरचे नेते,
थांबा ना, गडबड नका करू.
जमलेले सर्व जिल्ह्याभरातून आलेले शिवसेनेचे पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी,
थांबा जरा, थांबा.
हात नका करू माझं.
थांबा ना.
महिला
चॅनल आहे माझं.
तुम्हाला काय करायला लागतं? हो, राहू द्या ना मग.
दोन्ही जिल्हा प्रमुख, महिला आघाडीच्या सर्व नेत्या, महिला भगिनी,
साहेबाच्या याच्यावर टाकायला लागतं मला. तुम्हाला काय?
मला ओळखीत नाही का तू?
साहेबाच्या याच्यावर टाकायला लागतं. ओळखतो मी.
उपस्थित शिवसैनिक बंधू आणि भगिनी, 12 तारखेच्या मुख्यतः माननीय शिंदे साहेबांच्या मेळाव्याच्या निमित्ताने ही आपली बैठक आहे. मला असं वाटतं की इथं बसलेल्या प्रत्येकाने जर प्रयत्न चांगला केला तर नेहमी ज्या पद्धतीनं आपली दणदणीत सभा होती, थोडासा आवाज कमी करायचा, जशी नेहमी दणदणीत सभा आपली या ठिकाणी होते तशी सभा 12 तारखेला सुद्धा या ठिकाणी होऊ शकेल. दादा, निवडणुकीतली सभा आणि त्यानंतरच्या सभेला तुम्ही जालन्यामध्ये आला होता. माननीय शिवसेना प्रमुख असतील, इंदिराजी गांधी असतील, अटल बिहारीजी असतील, किंवा त्यानंतर मग कोणत्याच नेत्याची सभा आझाद ग्राउंडला होऊ शकले नाही, तेवढ्या ग्राउंडवर आपण ती सभा तुमच्या सर्वांच्या भरोशावरती, विश्वासावरती आपण ती सभा यशस्वी केली आणि दणदणीत सभा जालन्यामध्ये झाली. ही सभासुद्धा दणदणीत होण्यापेक्षा जो मुद्दा या ठिकाणी माननीय हिकमत दादाने मांडला की आपण आपल्या मूळ जो कार्यकर्ता आहे, जो पक्षासाठी बूथ पातळीवरती काम करतो, गट पातळीवरती काम करतो, पंचायत समिती, जिल्हा परिषद, प्रभाग, वार्ड आणि या सर्व क्षेत्रामध्ये जो काम करतो त्या संपूर्ण पदाधिकाऱ्याला पहिलं आपल्या सभेपर्यंत आणणं महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर मग जो आपला शिवसैनिक वर्ग आहे, जो आपला चाहता वर्ग आहे, तो चाहता वर्ग त्या सभेपर्यंत आला पाहिजे. सभेचे परिणाम हे निश्चितपणे जनमानसाच्या मनावरती परिणाम करणारे असतात. मला आठवते की 1989ला पहिली सभा बाळासाहेब ठाकरेंची आझाद ग्राउंडला झाली आणि त्या सभेमध्ये लाखाचा जनसमुदाय जमला.
आणि तिथूनच वातावरण निर्माण झालं की आगामी येणाऱ्या विधानसभेमध्ये शिवसेनेची जागा लागेल. माझं काही फार काही कर्तृत्व नसतानाही माननीय शिवसेना प्रमुखांनी आपल्याला ती सीट दिली आणि शिवसेना प्रमुखांच्या बळावरती आज जो तुमच्यासमोर अर्जुन खोतकर उभा आहे तो 1989ला त्या सभेत उभा होता आणि शिवसेना प्रमुखांनी जाहीर केलं आणि आपल्याला तेव्हा ती विधानसभेची जागा मिळाली. मी आता दादाशी बोलत होतो की बाकी 4 मतदारसंघ वेगळे आणि 5वा मतदारसंघ जालना हा वेगळा आहे. एकंदर आपल्या आयडिओलॉजीच्या विरोधामध्ये 55% मतदान इथं आहे. आपण विचार करूया की आपली आयडिओलॉजी वेगळी आणि आपल्या आयडिओलॉजीला न मानणारा वर्ग वेगळा, 55% मतदान आपल्या आयडिओलॉजीच्या विरोधातलं आहे, तरीही 45% आपण विजयी होतो. याचा अर्थ असा आहे की ज्यांच्या मनामध्ये किंवा ज्यांच्या मनामध्ये आपण ज्यांना समजतो की त्यांच्या मनामध्ये आपला विचार नसेल अशाही लोकांना आपण सोबत घेऊन या ठिकाणी चालतो आणि तीही मंडळी जरी वरच्या पातळीवर आपल्या आयडिओलॉजीच्या विरोधातली असली तरीही इथं अर्जुन खोतकर म्हणला की पाठीमागं उभा राहतात, हे तुम्हाला मी वारंवार दाखवून दिलेलं आहे. इथं फिरोजभाई बसले असतील किंवा आमच्या जावेदभाई बसलेले आहेत, आमचे सर्व आमचे सहकारी इथं बसलेले आहेत, राहुल हिवराळे बसलेले असेल किंवा ही सर्व मंडळी आमचा निखिल पगारे असेल किंवा हे ज्या ज्या मोहल्ल्यामध्ये राहतात ते सर्वच्या सर्व मोहल्ले आपल्या आयडिओलॉजी निखिल उभा राहा, ही सर्व यांच्या मौनातले लोक आपल्या आयडिओलॉजीच्या विरोधातले जरी असले तरी ते निखिल जिकडं म्हणेल किंवा राहुल जिकडं म्हणेल किंवा अर्जुन खोतकर जिकडं म्हणेल तिकडं मतदान करणारी मंडळी आणि आपण तेवढा जीव लावलेला आहे. बस आता मला असं वाटतं की आपण हा निवडणुकीचा अत्यंत कुशल असा काळ या ठिकाणचा आपल्यासमोर या ठिकाणी आता आलेला आहे. अजूनही वेळ गेलेली नाही बांधवांनो, अजूनही जिल्हा परिषदच्या पंचायत समिती महानगरपालिकेच्या निवडणुका या ठिकाणी आता जाहीर होण्याच्या बाकी आहे. नगरपालिकेमध्ये ज्या काही 3 नगरपालिका त्यामध्ये दादा मी दोन्ही जिल्हा प्रमुखाच्या नेतृत्वामध्ये ए.जे. पाटलांच्या आणि भाऊसाहेब घुगेच्या नेतृत्वामध्ये ही निवडणुका नगरपालिकेच्या पार पडतात. दोघांनी जी भूमिका दोघं जण जिल्हा प्रमुख म्हणून घेतील त्या जिल्हा प्रमुखाच्या भूमिकेला तर आमचं समर्थन आहेच, परंतु आता काहीतरी आपल्या पदरामध्ये पडावं. एकंदर परिस्थिती बघता अंबड, परतूर आणि भोकरदन, भोकरदन आजपर्यंत कधी ना भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आली ना कधी शिवसेनेच्या ताब्यामध्ये आली. आम्ही काल बैठक घेतली, काय जोडतोड करायची ती आम्ही करण्याचा प्रयत्न करू. अंबडमध्ये शिवाजीराव त्यावेळेस होते, त्यावेळेस बरोबर भाऊसाहेब, त्यावेळेस एकदा आपल्या ताब्यात ती नगरपालिका, भाऊसाहेब कुठे गेला? तुम्ही दोघं पण एक व्हा.
दोघं पण एक व्हा, एक एक टोकन ते एक टोक, एक दोन टोक एक झाले पाहिजे. तर तीही नगरपालिका कधी एक वेळेस फक्त तोही आम्ही आलतो, आम्ही सर्वांनी मिळून प्रयत्न केला आणि त्यावेळेस ती नगरपालिका आपल्या ताब्यात आली. आत्ताही तसं फार सोपं नाही, आत्ताही तशी ती नगरपालिका फार सोपी नाही, परंतु आपण प्रयत्न जरी केला, मला असं वाटतं की आपण अजून जे काही सरळ सरळ राजकारण करतो ते सरळ सरळ राजकारण न करता थोडंसं वाकड्यात बी घुसावं लागतं या निवडणुकीमध्ये. आपण प्रामाणिकपणे दादा, आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करतो की आपण आपल्या मित्रपक्षासोबत गेलं पाहिजे. आणि मित्रपक्ष जर आपल्याला मोजत नसेल, मित्रपक्ष जर आपल्याला म्हणजे केर कचरा समजायला तयार असेल, तर मग आपण काय केलं पाहिजे? हा निकाल तुम्हाला द्यायचा, आम्हाला तुम्ही ठरवायचं काय करायचं, तुम्ही ठरवा काय करायचं. आम्ही तर प्रयत्न करतोय आणि प्रयत्न करूनही जर ते आपल्यासोबत बसायला तयार नसतील तर मग मी मागे एकदा म्हटलो होतो की आपल्यासाठी सर्व पर्याय अजून जरा इतका बारीक काळ आहे, पण अजूनही आपल्याकडे ते पर्याय त्यांना अल्टिमेट आपण देऊया किंवा अजून आमच्याकडे 2-4 दिवस शिल्लक आहेत, बघा काय करताय. तर तुम्हाला जर सुदैवाने तुम्हाला दिली बुद्धी तर या, आम्ही तयार आहेत, आमच्याशी चर्चा करायला या, चर्चा करायला या. हा आमचा हा, त्यामुळं चर्चा करायला आलंच पाहिजे. इथं आपण येता, इथं माझ्याकडे चर्चा करायला पाहिजे, तिथं तुम्ही तुमच्याकडे चर्चा करायला पाहिजे. आम्ही नाही जाणार चर्चा करायला, आम्ही कसं जाणार चर्चा करायला? त्यांनीच चर्चा करायला आमच्याकडे आता आलं पाहिजे. आणि सन्मानाने होत असेल तर काय आमचं म्हणणं नाही, बिलकुल आम्ही सन्मानाने हे आजपर्यंत करतच आलेलो आहे. सन्मान देऊ आम्ही तुम्हाला निश्चितपणे. आता तुम्ही मोठ्या भावाची भूमिकाच निभावता म्हणल्यावर राज्यात आणि देशात, तर ठीक आहे बाबा, देऊ तुम्हाला सन्मान काय द्यायचा तो. इथं घरी आले तर पाहुणचार करू, चहा पाजू, नाही दुधाचा तर काळा चहा पाजू, काहीतरी करू ना, बरोबर आहे की नाही? हां हा विजयाताई, बरोबर आहे की नाही? हां, मग तसं काहीतरी करू आपण, पण तो त्या चहामध्ये मिठाचा खडा टाकणार नाही आपण, चांगलं करू त्या ठिकाणी. आणि या निवडणुका नगरपालिकेच्या हद्दीपर्यंत तरी आता काही हाताला लागतं का, हा प्रयत्न मी आणि माननीय दादा या 3 नगरपालिकेमध्ये करू. पण एक मात्र निश्चित आहे, नगरपालिकेमध्ये काय मिळेल नाही मिळेल, परंतु आमचं टार्गेट खऱ्या अर्थाने महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या आहेतच.
आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये समजून घ्या, कुठल्याही थराला जायचं काम पडलं तरीही जिल्हा परिषद आणि महानगरपालिका सोडायचीच नाही, सोडणारही नाही. काही जरी झालं तरी आपण या दोन निवडणुका जिल्हा परिषद, आणि मला वाटतं की एवढं कार्यकर्त्याचं मोळ कोणाकडे हो?
नाही.
आम्ही बैठकीला बोलतो सभा होऊन जाते आमची,
हो.
असं झालं ना चित्र, बैठकीला बोलवतो सभा होऊन जाते. तर मला असं वाटतं की त्या बाबतीमध्ये निश्चिंत राहू नका, निश्चिंत करा बाकीच्यांना. आणि बिलकुल जे दादाने सांगितलं किंवा सगळं बोलले की गेलं पाहिजे लोकांकडं, लोकांकडं जाऊन तो उदाहरण त्याने भुतेकरचं दिलं. आत्ता कोणतं तरी आता कुठं आहे का तो भुतेकर आला का इथं? काय हरकत नाही दादा, असं 16 गाड्या आणल्या की तिकीट भेटत असं असं नाही का, लक्षात घ्या तुम्ही. असं असं मधाचं बोट दाखवू नका कोणाला. आणि आता बघा, तिकिटाच्या बाबतीमध्ये ऐकून घ्या, समजून घ्या की आता ना तिकीट माझ्या हातात आहे ना दादाच्या हातात आहे. आमच्याकडे इथे लोक आम्हाला तुमच्याच हातात सर्व, तुम्हीच करू शकता सर्व. अरे सिस्टीम आहे पक्षाची. पक्षाने आता आम्हाला, मला माहिती आहे कोणती कंपनी नेमली पक्षाने सर्वेची, हे तुम्हाला माहिती आहे का?
नाही.
प्रत्येक वार्डाचा सर्वे होऊ लागलेला आहे, पंचायत समितीचा सर्वे होऊ लागलेला आहे, जिल्हा परिषदेचा सर्वे होऊ लागलेला आहे, प्रभागाचा गणेश प्रभागाचा सर्वे होऊ लागलेला आहे. मी जरी आता विष्णू पाचफुले जाहीर केला असला तरी सर्वेमध्ये नाव नाही आलं तर मीच काहीच करू शकणार नाही.
नाही.
तूच दे माझा कॅन्डिडेट, माझा कॅन्डिडेट तूच दे रे बाबा. पण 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 तुम्हाला सांगतो सर्वाला की दादा दादा आपल्या डोक्यावर काही वजन आहे. सर्वे बघा, हा सर्वे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी एजन्सी लावलेली आहे. त्यामुळं कोणाला तिकीट नाही भेटलं तर दादाला दोष देऊ नका किंवा मला दोष देऊ नका की जिल्हा परिषद अमुक अमुक जिल्हा परिषदमध्ये आम्हाला वरून सांगून येईल की हा कॅन्डिडेट याचे याला 72% मार्क पडले, दुसऱ्याला 50% खालचे आहेत. आम्ही काय करू शकणार दादा मी? बरोबर दादा? एखाद्या कॅन्डिडेटला 72% मार्क पडले आणि बाकीचे 50% वाले आपल्याला मार्क आले, तुम्ही मी काय करणार? दादाला आम्हाला काहीच करता येणार नाही, कोणालाच काही करता येणार नाही त्या लोकांना. म्हणजे हे सर्व आता डिपेंड आहे ते माननीय एकनाथ शिंदे साहेब जो सर्वे राज्य पातळीवर या ठिकाणी करू लागलेले आहेत त्या सर्वेवर तिकीट हे डिपेंड आहे. नाही असं एकूण इतकं बी नाही की 19 आमचं चालणार नाही, थोडंफार थोडंफार तरी इकडचं मीठ इकडं, इकडचं मीठ तिकडं काही करतात ना सासूबाई, नाही करत का?
जसं दाखवल्यावर बजवार दाखवल्यावर बजवार कमी कर, हळद कमी कर किंवा नीट थोडंसं जास्त टाक, तसं आम्हाला दादाला मला थोडंफार करता येईल तेवढं.
20% वाढायचे अधिकारी आहे साहेब.
नाही नाही, 20% नाही, असं काही सांगू नका. हो, आमच्या अंगावर लोक घालू नका. हा ना,
फक्त 20% तर द्यावंच लागेल ना तुम्हाला.
हां,
20% तर तुम्हाला द्यावंच लागते.
नाही नाही, ते आम्हाला तेवढे अधिकार कमी जास्त ते परिस्थितीजन्य पुरावा ज्याला म्हणता येईल, परिस्थितीजन्य ज्या काही गोष्टी आहेत त्या दादाला आम्हाला करता येतील. परंतु पक्षाची सिस्टीम आहे आणि त्या त्या सिस्टीमच्या आधारावरती पुढचं आगामी तिकीट वाटप त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं त्या अनुषंगाने त्या मी तो निर्णय घेऊ. माझी आपल्याला विनंती आहे की 12 तारखेची सभा अत्यंत महत्त्वाची. सभेची वेळ काय योग्य सांग बरं, सभेची वेळ काय? हां, अजून कोण सांगतो? तू सांग. रोजे 3 वाजता. काय सभा सभेची वेळ? हां, 3 ते 4, बरोबर आहे. तुमच्या पण निरोप आला? कितीची वेळ आहे सभेची? तेव्हा कुठे आहे सभा? मामा चौकामध्ये. मामा चौक महावीर चौक एकच आहे. कोण कोण येणार सभेला? पक्का ना? आता आता पक्का झालं. 3ची सभा, एकनाथ शिंदेची सभा, महावीर चौक, मामा चौक. आता लॉक करून टाका सर्व. फक्त लॉक करून टाका म्हणजे आता इथून जाऊन सांगा लोकांना, लॉक तिकडे उघडा गेलं. लोकांना सांगा, कार्यकर्त्याला सांगा की आता सभा आहे, यावं लागेल. महावीर चौक काय, महावीर चौक कधी भरून जाईल असं म्हणून असं चालणार नाही. तुम्हाला लोक आणावं लागतील. शिवाजीराव नागवे लोक, शिवाजीराव कार्यकर्ते आणावं लागतील, आणावं लागतील, तेव्हा ते मैदान भरेल. मोठं आहे. आपण महावीर चौकातून तर थेट मामा चौकापर्यंत खुर्च्या टाकतोय, त्यामुळे तेवढे लोक आपल्याकडे आले पाहिजेत. त्यासाठी काय यंत्रणा आता आम्ही निवडून देऊ. जिल्हा परिषदच्या इच्छुक उमेदवारांनी त्या दिवशी आम्ही सर्वांची नोंद घेऊ. पंचायत समितीच्या उमेदवाराकडून आम्ही नोंद घेऊ आणि ज्यांनी लोक आणले ते आमचा 20% वाटा त्याच्यात राहील, त्याच्या बाजूला राहील. 20% वाटा त्याच्या बाजूला राहील आमचा. किंवा नाही, भाऊसाहेब बाबासाहेब आणले होते लोक, भाऊसाहेब बाबासाहेब एकटे झाले मोटरसायकलवर, दोघंही कट. हां, हे दोघं समजा एकटे झाले मोटरसायकलवर तर मग काय आहे, 20% त्यांच्या बाजून जाणारच नाही काही. त्यामुळं त्या सर्व संदर्भामध्ये निश्चितपणे काम करा. जे आदेश भाऊसाहेब आणि माननीय ए जे पाटील तुम्हाला देतील, हे जिल्हा प्रमुखांनी आता 2 दिवस काही करू नका, एवढंच काम करा. दादा पातळीवर तुम्ही लोकांना फोन करणं, आणणं, जे इच्छुकाची यादी आहे ना आपल्याकडे आली का, त्या सर्व इच्छुकांनी प्रत्येकाने ते फक्त आपल्या एका गावातल्या गाड्या आणतील, एका गावात त्या गाड्या आणून जमणार नाही. ते आम्ही पाहू, तुमच्या मतदारसंघात 18 गाव आहेत, 18 गावात गाड्या दिल्या की नाही दिल्या. तुमच्या याच्यानं होत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही देतो तुम्हाला गाड्या. गाड्या लागतात काही? नेहमीच आम्ही द्यायच्या गाड्या. मग तिकीट कसं मिळेल? तिकीट कसं मिळेल?
ज्याच्या ज्याच्या निवडणुका त्यांनी गाड्या आणायची.
हा, गाड्या, हा बरोबर आहे की नाही राजे?
ज्याच्या निवडणुका त्यांनी गाड्या आणायची.
हा धोत्रे काय?
इकडे इकडे तिकीट देऊन टाका ना, 50 घेऊन येतो साहेब.
हा
तिकीट देऊन टाका.
नाही मग मी तर
तुम्ही आज सांगायचं 100-200 लिस्ट जातो काय उमेदवार.
भाऊ, तुम्ही जाहीर करून टाका, तुम्ही आणा तो ये ते माणूस गाडी आणून डायरेक्ट एकटा एकटा तुला देणार आहे म्हणून सांगा ना.
नाही, गाड्या आणल्यावर तिकीट नाही कट. आम्ही निरीक्षण करू, आम्ही निरीक्षण करू, काय फरक नाही. तुम्ही फक्त आता जसा कायमचा आदेश पाळता तसा आदेश पाळा आणि सभा आपली यशस्वी करा. चांगली सभा आपली झाली पाहिजे. आणि नेत्याला पाहिजे काय? बघ, काल साहेब गेले, किती होते लोक? 50,000पेक्षा जास्त लोक होते त्यांच्या. पण त्यांना सभा काय, लाख लाख लोक होते त्यांच्या सभेला काल, शिंदे साहेबांच्या सभेला. आम्ही तर तुम्हाला सांगलीमध्ये, त्यांना काय लोक नवीन आहेत का? ते कोणासाठी यायला लागले? तुमच्या बॅटऱ्या चार्ज करायला यायला लागले, बरोबर का नाही अर्जुन? तुमच्या बॅटऱ्या चार्ज करायला यायला लागले. त्यामुळे तुमच्या बॅटऱ्या, तुमच्या कार्यकर्त्यांच्या बॅटऱ्या चार्ज होतील आणि तुम्ही कामाला लागता, याचा फायदा तुम्हाला या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त लोक कसे मोटरसायकलवर, गाड्यामध्ये कसे सभेपर्यंत आणता येतील. आता जालना जिल्ह्यातल्या सर्व चौकावर, जालना जिल्ह्यातल्या समजून घ्या, सर्व चौकावरती मी CCTV कॅमेरे बसवलेले आहेत. मी आता पोलीस कंट्रोल रूममध्ये बसलो तर मला कळतं मंठ्यावर कुठून किती गाड्या येणार आहेत, अंबड कुठून किती गाड्या येणार आहेत, सर्व डाटा मला मिळतो. त्यामुळं खोटं कोणी बोलू शकणार नाही. खोटं तुम्ही बघितलं मागं सिग्नलवरचा माणूस आहे, मागं हाकलला होता, सिग्नलवर उभा होता एक, म्हणजे सर मागं मागं सर पंखाच्या येणार नाही. म्हणजे गावात, या शहरातल्या कोणत्याही चौकामध्ये आपल्याला आता दृष्टी, जो तिसरा डोळा म्हणतात तो तिसरा डोळा आपला लागू नये. गावात, शहरात जसं विष्णू म्हणला किंवा खूप चांगल्या पद्धतीनं शहरामध्ये रिस्पॉन्स आहे. ग्रामीण भागातला पहिलं सुरुवात असं होतं की ग्रामीण भागाशिवाय सभा यशस्वी होतच नव्हती. पण आता अलीकडच्या काळामध्ये शहरसुद्धा खूप ॲक्टिव्ह झालेले आहे आणि शहरातल्या लोकांना सुद्धा खूप चांगलं. कालच माझी सभा झाली तर 2000 लोकांची सभा झाली काल माझी. प्रवेश झाला, तो आला का लक्ष्मण? लक्ष्मण आहे की नाही? का नाही आला? त्याला बोलू नाही. काल 2000, हां 2000 लोकांची सभा झाली म्हणजे काल लोधी मोहल्ल्यामध्ये. तर खूप चांगलं वातावरण आहे. तुम्ही फक्त सभेपर्यंत या आणि बाकी जे सूचना तुम्हाला जिल्हाप्रमुख करतील त्या पद्धतीनं तुम्ही या काम करूया. आज आपण या ठिकाणी अत्यंत शॉर्ट नोटीसवर या सभेला माननीय नेत्यांची सभा यशस्वी करण्यासाठी आपण या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी आपले प्रत्येक शिवसैनिकांचं, नेत्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. गोपाल बेट, गोपाल बेट उठा घेऊ. पळायची यायची काय, पळायची काय?
असा दाबला पाहिजे, बरोबर आहे की नाही? कुठला होता चालला नाही. आता सर्व अशा परिस्थितीमध्ये सर्वांनी माणसं घेऊन या. गोपाल, आता गोपाल तू क्या करने वाला बोल, तू खड़ रहा था, उठा उखड़ रहे, अब खड़ रहे गोपाल, कितने लोग लाएगा? हाँ तो कितने लाएगा बोल ना, मैं बोले तो बोलते क्या? हाँ हाँ लाले पोरा चल 4 बजे, हाँ नहीं 3 बजे, अच्छा तेरे लिए 3:30 चलो. हाँ आता आपल्याला काही नाना गणेश दुधगावकर, अरे हो किनगावकर, आपले नाना किनगावकर नाना आपले ज्येष्ठ, आपले किनगावकर नाना आपल्याला काही 3 वाजता, 3 वाजताची वेळ आहे, नाही 3:30 करू काय होत नाही रात्री राहायचं नाही, कोणी हालायचं नाही, संपला ना विषय, बरोबर ना? सभा 3ची आहे, मग ती 8ला होऊ का 9ला होऊ का 10ला होऊ, सभा होईपर्यंत कोणी नाही तर मग ते अर्धे आले का अर्धे उठते बरं का, मग ते डोकं खराब होतं. नाना तुम्हाला सूचना करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.